हात कलम केले जातील. अगदी त्याच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिवाजी महाराजांचा विचार हा खऱ्या अर्थाने संविधानामध्ये आणलेला आहे. आज आपण पाहतो, निसर्गामध्ये मधलं एक जरी झाड जरी तुम्ही तोडलं, निसर्गातल्या एखाद्या छोट्याशा प्राण्याला जर तुम्ही मारलं तरी सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला शिक्षा होऊ शकते. म्हणजे खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचे विचार हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संविधानामध्ये आणलेले आहेत, हे मात्र आपल्याला विसरता येणार नाही. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मसुदा समितीचा अध्यक्ष केलं आणि त्यांना सांगितलं गेलं की मसुदा समितीचं तुम्ही या देशाचं पूर्ण घटना लिहिणार आहात, तुमच्यामध्ये एवढं मोठं काम दिलं आहे, तुम्हाला काही टेन्शन किंवा तुम्हाला काही त्याचं टेन्शन वाटतंय का? तर त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माझ्या डोळ्यासमोर असल्यामुळं मला कसल्याही पद्धतीचं टेन्शन नाही आणि ज्या ज्या वेळेस मला अडचण येतील त्या त्यावेळेस मी खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा राज्यकारभार बघितला आणि या देशाची खऱ्या अर्थाने घटना त्या ठिकाणी लिहिली आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या त्रींचा खऱ्या अर्थानं या देशाला खऱ्या अर्थानं एक मोठा न्याय देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आहे. या सर्व अनुषंगाने विचार करत असताना त्यांनी सर्व समाज घटकांना घेऊन खऱ्या अर्थाने आपल्या देशाची प्रगती झाली पाहिजे म्हणून या ठिकाणी प्रयत्न केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केलं, त्याच्या अगोदर त्यांना जवळपास वीस वर्ष त्यांनी त्या ठिकाणी टाइम दिला, परंतु माझ्या समाजावरती जो अत्याचार अन्याय होत आहे याला जर न्याय मिळत नसेल तर त्यांनी खऱ्या अर्थाने येवला परिषदेमध्ये घोषणा केली की मी हिंदू म्हणून जरी जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही आणि म्हणून या समाजाला जर कोणा न्याय मिळायचा असेल, या समाजाला जर खऱ्या अर्थाने समतेचं स्वातंत्र्य जर भेटायचं असेल तर बौद्ध धर्म स्वीकारल्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून त्यांनी खऱ्या अर्थाने नाईलाजास्तव धर्मांतराची खऱ्या अर्थाने घोषणा केली आणि त्या ठिकाणी त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. खरं तर बौद्ध धर्म हा शांती, एकता आणि बंधुता यांना खऱ्या अर्थाने मानवता त्या ठिकाणी दाखवणारा आहे आणि म्हणून त्यांनी खऱ्या अर्थाने या समाजाला न्याय मिळायचा असेल तर आपण या धर्माचा स्वीकार केला पाहिजे आणि म्हणून त्यांनी त्या ठिकाणी बौद्ध धर्म स्वीकार केला आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ दलितांपुरतं त्यांचं काम नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जर विचार केला तर ते कायदा मंत्री झाले. त्या ठिकाणी देशातल्या अनेक कायद्यांमध्ये त्यांचं खऱ्या अर्थाने खूप मोठं योगदान आहे. एवढंच नाही, या देशाला नदीजोड प्रकल्प खऱ्या अर्थाने प्रथमतः जर कोणी आणला असेल तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणला आहे. या ठिकाणी जे काही वीज विजेचं काम आहे, वीज मंत्री ज्यावेळेस होते तर त्यावेळेस विजेसाठी प्रयत्न करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि या देशामध्ये सर्वात मोठी जी धरणं आहेत ती पंधरा धरणं बांधण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यकाळामध्ये त्या ठिकाणी मंत्रिपदावरती असताना त्यांनी काम केलं आहे.
एवढंच नाही तर त्यांनी औद्योगिकरण असेल, शैक्षणिक असेल, अशा सर्व अनुषंगाने खऱ्या अर्थाने आपलं योगदान दिलं आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेबांचा जर आपण विचार केला तर त्यांचं जे योगदान आहे तर हे सर्व समाजाला धरून सर्व व्यापी आहे, याचाही आपण खऱ्या अर्थाने विचार केला पाहिजे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खऱ्या अर्थाने या भारताचे विकास पुरुष आहेत हे मात्र तुम्हाला आम्हाला विसरता येणार नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकंदरीत विषयाचा जर आपण विचार केला तर खऱ्या अर्थाने त्यांनी हिंदू महिला कोड बिल जे आणलं होतं तर ते खऱ्या अर्थाने या देशातल्या महिलांना स्वातंत्र्य देण्यासाठी आणि या महिलांची प्रगती झाली तर देशाची प्रगती होईल, परंतु त्या ठिकाणी त्या हिंदू कोड बिलाला त्या ठिकाणी विरोध झाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे. म्हणून महिला या अबला नाही तर त्या सबला आहेत आणि वेळ प्रसंगी त्या कोणाचाही तबला वाजू शकतात. ही महिलांची ताकद जर कुणी प्रथम ओळखली असेल तर ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान होणं ही काळाची गरज आहे. नसत्याच जन्मल्या जिजाऊ, नसत्याच जन्मल्या जिजाऊ तर घडले असते का घडले असते का शिवाजी, झाला असतं का हे स्वराज्य? खऱ्या अर्थानं या देशाला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी शिवाजी महाराजांनी प्रयत्न केले आणि त्यांना जी प्रेरणा दिली आहे तर त्या एका महिलेने दिली आहे आणि त्या महिलेचं नाव म्हणजे राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ. नसत्याच ठाकल्या डॉक्टर बाबा नसत्याच ठाकल्या डॉक्टर बाबासाहेबांच्या पाठीशी रमाई, नसत्याच ठाकल्या डॉक्टर बाबा डॉक्टर बाबासाहेबांच्या पाठीशी रमाई तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचं संविधान लिहू शकले असते का? ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठामध्ये शिक्षणासाठी गेले होते तर खऱ्या अर्थाने आपल्या घरची गरिबी गौऱ्या थापून डॉक्टर बाबासाहेबांना खऱ्या अर्थाने संसार ज्या माऊलीने त्या ठिकाणी सांभाळलेला आहे त्या म्हणजे माता रमाई आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानामध्ये जेवढा महत्वाचा वाटा आहे त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा देखील माता रमाईचा आहे हे आपल्याला विसरता येणार नाही. नसता तिला ज्योतिबा फुल्यांना नसता तिला ज्योतिबा फुल्यांना सावित्रीबाईंनी आधार तर स्त्री शिक्षणाचा ज्योतिबा करू शकले असते का उद्धार? खऱ्या अर्थाने या समाजाचं शेण दगड माती खऱ्या अर्थाने स्वतःच्या अंगा खांद्यावरती घेतली ती केवळ त्या महिलांनी घेतलेली आहे, याचा आपल्याला खऱ्या अर्थाने विचार करावा लागेल. आणि म्हणून समाजामध्ये देखील आज आपण पाहतोय की महिलांचा सन्मान होणं आणि महिलांना खऱ्या अर्थाने आदराचं स्थान मिळणं ही काळाची गरज आहे. आणि जाता जाता एवढंच सांगेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी म्हणताना एवढंच म्हणेल की विषय म्हणावं वाटतं, वंचित आणि शोषितांना उन्नतीचा मार्ग दावला, वंचित आणि शोषितांना उन्नतीचा मार्ग दावला, क्रांतीची बीज पेरून समतेचा झेंडा रोवला, क्रांतीची बीज रेवून समतेचा झेंडा रोवला.
बाबासाहेब तुमच्यामुळेच, बाबासाहेब तुमच्यामुळेच अस्तित्वाची जाणीव झाली. बाबासाहेब तुमच्यामुळेच अस्तित्वाची जाणीव झाली. करोडो अनुयायांनी परिवर्तनाची तयारी केली. करोडो अनुयायांनी परिवर्तनाची तयारी केली. शिवशाहू फुलेंना शिवशाहू फुलेंना संविधानामध्ये उतरवलं. अन्यायाच्या विरोधात लढायला आम्हाला शिकवलं. अन्यायाच्या विरोधात लढायला आम्हाला शिकवलं. शिक्षण रूपी वाघिणीला शिक्षण रूपी वाघिणीला दारात वंचिताच्या बांधलं. शिक्षण रूपी वाघिणीला दारात वंचितांच्या बांधलं. त्यामुळेच तर बाबासाहेब अस्तित्व त्यांना लाभलं. त्यामुळेच तर बाबासाहेब अस्तित्व त्यांना लाभलं. गौतम बुद्धांचा बोधिसत्व गौतम बुद्धांचा बोधिसत्व नसानस आहे भिनलेला, नसानसात आहे भिनलेला. देहरूपी जरी नसला तरी विचाराने आहे भारलेला. देहरूपी जरी नसला तरी विचाराने आहे भारला. खऱ्या.